ताहाराबादमध्ये खळबळ, क्लिनिकल लॅबमध्ये रक्ताच्या चाचण्यांऐवजी निघाल्या दारूच्या बाटल्या, जायखेडा पोलिसांचा मोठा दणका. आपण पाहत आहात 24x7 news report channel. Nashik जिल्ह्याच्या सटाणा तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे, जेथे रुग्णांच्या आरोग्याची तपासणी केली जाते अशा एका क्लिनिकल लॅबमध्ये चक्क दारूचा मोठा साठा साठवून ठेवल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. ताहाराबाद येथील मातोश्री क्लिनिकल लॅबवर जायखेडा पोलिसांना छापा टाकून हजारो रुपयाचा अवैध दारू साठा जप्त केला आहे. काय आहे हे प्रकरण, पाहूया सविस्तर. नाशिक ग्रामीणच्या जायखेडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या ताहाराबादमध्ये ही खळबळजनक कारवाई करण्यात आली आहे. संशयित आरोपी गौरव संजय पवार हा आपल्या मातोश्री क्लिनिकल लॅबमध्ये वैद्यकीय सेवा देण्याऐवजी चक्क अवैध दारूची विक्री करत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी लॅबवर छापा टाकला असता पोलिसांनाही धक्का बसला. लॅबमध्ये रक्ताच्या चाचण्या आणि वैद्यकीय उपकरणाच्या आड विदेशी दारूच्या बाटल्याचा साठा लपवून ठेवण्यात आला होता. पोलिसांनी केलेल्या या कारवाईत एकूण 93,600 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यामध्ये रॉयल स्टॅग 72,000 रुपये किमतीच्या 288 बाटल्या, आयकॉनिक व्हाईट 11,040 रुपये किमतीच्या 48 बाटल्या, मॅकडॉवेल नंबर 1 10,560 रुपये किमतीच्या 48 बाटल्या. कोणताही परवाना नसताना आणि वैद्यकीय क्षेत्रासारख्या पवित्र व्यवसायाचा आडोसा घेऊन हा अवैध धंदा सुरू होता. पोलिसांनी आरोपी गौरव पवार याच्यावर महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई जायखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस शिपाई अरुण केदुवंसे आणि त्यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली असून क्लिनिकल लॅबच्या नावाखाली असे अवैध धंदे चालतात कसे, असा प्रश्न आता नागरिक विचारत आहे. अशा ताज्या आणि सनसनीत बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा 24x7 news report channel. 24x7 news report चॅनलसाठी मुख्य संपादक उमेश मोरेसह प्रतिनिधी परशुराम आयरे, जायखेडा.
आज दिनांक 20/12/2025 रोजी आम्ही पोलीस ठाणे येथे असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की मातोश्री लॅब ताहाराबाद येथे रक्तलघवी चेक करण्याचे ठिकाण असून तेथे अवैध दारूचा साठा आहे अशी माहिती मिळाल्यानंतर आम्ही आमच्याकडील ताहाराबाद येथील ओपीचा स्टाफ पाठवून सदर ठिकाणी कारवाई करण्याकरता पाठवले असता सदर ठिकाणी ही 93,600 रुपये किमतीची अवैध दारू ही साठा करून असल्याचे मिळून आले. सदरची लॅब मातोश्री क्लिनिकल लॅबचा चालक व मालक गौरव संजय पवार, राहणार ताहाराबाद, याच्यावर मुंबई प्रोहिबिशन ॲक्ट 65E प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरचा कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक तेगवीर सिंग संधू साहेब व DYSP Baviskar साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. सदरच्या कारवाईमध्ये पोलीस हवालदार शेरे, PN Jadhav, PC Bargal व PC वनसे अशांनी ही कामगिरी केलेली आहे. अधिक तपास करीत आहोत.